करतोय.
किती तर लावणार आहात?
विशेषतः रोहानगरीमध्ये साजरा होतो याचा सर्वात जास्त आनंद निश्चित आहे. खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतोय ते आमचे तालुका प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट मनोज शिंदेसाहेब, शिवसेनेचे नेते ज्यांनी आत्ता शिवसेनेला बळ दिले पुनश्च आणि ज्यांनी विधानसभा आम्ही सामने सामने लढलो ते शिवसेनेचे नेते आदरणीय दिलीप भोईर, आता छोटम शेठ, आमचे तालुका प्रमुख आदरणीय आनंदरावजी गोंडरी, उद्धवजी वाडकर, ज्याने ही संकल्पना माझ्यासमोर आणली ते यश हर्ष पाटील आणि त्याचे सर्व सहकारी. खरं तर अलिबागसारख्या शहरामध्ये दिलीप भोईरांच्या माध्यमातून 3 अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही साजरे केले. अतिशय सुंदर रिस्पॉन्स त्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने लोकांनी दिला आणि मग रोह्यामध्ये अशाच पद्धतीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे ही संकल्पना जेव्हा समोर आली तेव्हा रोहाकरांसाठी हा आजचा साहसी खेळ या ठिकाणी साजरा होतो याचा निश्चित आनंद आहे. खरं तर मी येत असताना स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक अद्ययावत ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी पार केला. आरसेप म्हणजे राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझरच्या माध्यमातून आपल्या रोहाकरांच्या सेवेसाठी ही रुग्णवाहिका आपण आज लोकार्पण केली आणि हा दुसरा कार्यक्रम आपला या ठिकाणी आहे. खरं तर रोहेकरांची अतिशय मनापासून सेवा करण्याची इच्छा निश्चित आहे. खरं तर हा मार्ग मोकळा झाला आणि खरं आता रोहामध्ये इंटर आलो आहे. आज इथून दहीहंडी फोडून जाणार आहे. याचं कारण असं आहे की अनेकांनी अनेक वेळा सहन केले, याच्या पुढे होणार नाही. काही बालिश बुद्धीचे लोक वक्तव्य करतायत. आमच्या सन्माननीय मंत्री भरतशेठच्या विषयी आज एक वक्तव्य टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून आलो, ते खेदजनक निश्चित आहे, निषेध तर निश्चित व्यक्त करतो, पण ज्याची लायकी नाही या त्यांनी बोलू नये, कारण आम्ही भल्या भल्यांच्या हंडी फोडून या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे एक हंडी फोडण्यासाठी आम्हाला काय वेळ लागणार नाही आहे. खेळामध्ये कोणी राजकारण आणू नये असं माझं व्यक्तिमत आहे. आम्ही सगळेच मंडळी आम्ही बैलगाडीवर प्रेम करणारे आहोत, क्रिकेटवर तेवढेच प्रेम करणारे आहोत. छोटमकडे पण क्रिकेटचे भव्य सामने होतात, माझ्याकडे पण होतात. पुढल्या वर्षी आपण 2 फोर व्हीलर गाड्या देणार आहोत. हा जनतेसाठी खेळलेला खेळ आहे आणि खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये राजकारण आणू नये. पण नेहमी आपण बघतो की ह्या पूर्व भागामध्ये कुठलाही एखादा कार्यक्रम असला त्या ठिकाणी आम्हाला का बोलवत नाही आहे, आमचीच उपस्थिती पाहिजे. आता असं चालणार नाही आहे आणि आमचा नाद करून कोणी चालणार नाही, कारण आम्ही अनेकांना बाहेर काढलेले आहेत. हा सल्ला देण्यासाठी आलो आहे. पण छान आज रोहानगरीमध्ये अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन केलं आहे की अलिबागला तोडीस तोड किंबहुना अलिबागच्या टीसभर सरस अशा पद्धतीचं नियोजन आहे या ठिकाणी केलं आहे. पुढल्या वर्षी याच्यापेक्षा जास्त अतिशय चांगल्या पद्धतीने हा खेळ या ठिकाणी खेळला जाईल. खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये याला साहसी खेळ दर्जा दिला. खरं तर लाडकी बहीण जे जनकच शिंदे साहेब आहेत त्याचं पण श्रेय कोणी घेऊ नये. या सगळ्या गोष्टी या सगळ्या, पण खेळ असला की काही आपण राजकीय बोलू नये. पण खऱ्या अर्थाने आज ज्या या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग दिला आहे त्या सगळ्याच मंडळांचं, विशेषतः गावातील प्रतिनिधींचं मनापासून अभिनंदन करतो. उद्याच्या गोविंदाच्या मनापासून शुभेच्छा देतो. उस्मानजी रोहेकरांचं नाव घेणं थांबलं, कारण आमचे ज्येष्ठ नेते असे अनेक मंचावर नेते आहेत की त्यांचं नाव घेणं आता शक्य नाही, कारण आपण खेळाकडे बघणार आहोत. पण बघता बघता अतिशय साहसी खेळ हा खरं तर बघता आला. पुन्हा एकदा रोहेकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि रोह्याची हंडी फोडण्यासाठी आपण माझ्यासहित सगळे सज्ज व्हायचं आहे हा सबुरी सल्ला आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कोणाचा?